Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. राज्य परिवहन मंडळाच्या महाव्यवस्थापक यामिनी जोशी व जळगाव विभाग नियंत्रक भगवान जगनोर यांनी गुरुवारी दिनांक पंधरा मे रोजी ज- जामनेर येथील एस टी बस स्थानकाला अचानक भेट देत विविध विभागांची पाहणी केली. या पाहणी दरम्यान स्थानकावरील चौकशी कक्ष, प्रवासी विश्रांतीगृह, स्वच्छतागृहे तसेच स्थानक परिसरातील स्वच्छता व सुविधा यांचा आढावा घेण्यात आला. पाहणीनंतर महाव्यवस्थापकांनी स्थानकातील व्यवस्थेबाबत समाधान व्यक्त करत कर्मचाऱ्यांचे व प्रशासनाचे कौतुकही केले.
आज पंधरा मे रोजी जामनेर आगारास भेट दिली असता जामनेर आगारातील कर्मचारी, चालक, वाहक यांचा खूप चांगला एस टी महामंडळाला योगदान आहे. कायमस्वरूपी फायद्यातला आगार आहे. हे सगळं इथल्या कर्मचाऱ्यांच्या मेहनतीनंच आहे. आता नवीन स्टँडही बांधलेला आहे. आवश्यक त्या सोयीसुविधा पूर्ण काही दिवसात होतीलच आणि सर्व प्रवाशांना चांगल्या प्रकारे सेवा या आगाराकडनं आणि या बसस्थानकातून मिळेल अशी ग्वाही मी सर्व प प्रवाशांना देते. सर्वच कर्मचारी, प्रवासी यांचं खूप चांगलं जामनेर आगारास सहयोग आहे आणि असंच पुढं चालू राहू देत ही अपेक्षा.
आता थोडं असं आहे की आमच्या आगार या स्थानकात एस टी बसेस लावायला जागा कमी पडतात. प्लॅटफॉर्म आहेत दहा, गाड्या एकाच वेळेला बारा पंधरा उभ्या असतात, प्रवासी इकडे तिकडे पडते. याचं काय नियोजन कराल तुम्ही?
ते माझ्या हातात नाही. मी वरिष्ठ कार्यालयाला सांगेन की ह्यांना कमी पडतंय स्टँड.
यांच्या दृष्टीने तर वरिष्ठ तुम्हीच आहात मॅडम.
हा, तेच मी माझ्या माझ्याकडे ते प्लॅनिंग नाही आहे. ॲक्च्युअली हा रिजनही माझ्याकडे नाही आहे.
बरं, हां,
मी इथं सर्वेसाठी म्हणून फक्त आलेले आहे. मी वरिष्ठ कार्यालयात तुमचा निरोप पोचवेन की इथं हे आगार कमी पडतंय.
अच्छा. म्हणजे ही थोडीफार थोडीफार जी प्रवाशांची सुविधा होते ती आपण पाहिली असेल डोळ्याने.
हां, ती त्याच्याबद्दल हो पाहिलं मी की गर्दी खूप आहे प्रवाशांची, तर आवश्यक ते सोयी काय ज्या किंवा प्लॅटफॉर्म वाढवणं वगैरे आहे ते वरिष्ठ आमचे सिव्हिल स्ट्रक्चरचे निर्णय घेतील. मी आपला निरोप आणि प्रवाशांचं हे वरिष्ठ कार्यालयापर्यंत पोहोचवेन.